नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता तूर आणि हरभरा खरेदीमुळे राज्यामध्ये आता बंद झाली सोयाबीनची हमी भावावरील खरेदी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की तूर आणि हरभरा खरेदीमुळे राज्यातील सोयाबीनची खरेदी आता हमी भावावर झाली शंभर टक्के बंद. मग तूर आणि हरभऱ्यामुळं या ठिकाणी राज्यातील हमी भावावर होणारी सोयाबीन खरेदी का बंद झाली, याचा भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार, मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता तूर आणि हरभरा खरेदीमुळे राज्यातील सोयाबीनची हमी भावावर खरेदी झाली बंद. मग तूर आणि हरभरा यांच्यामुळे राज्यातील असणारी सोयाबीनची हमी भावावरील खरेदी का झाली बंद, याचा सोयाबीनच्या भावावर आता भविष्यात कसा परिणाम होणार आणि याच्यामुळे जो परिणाम होणार तर या परिणामामध्ये अखेर सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती की ज्याच्यामुळे होणार या ठिकाणी आमचा शंभर टक्के फायदा. या तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं आता विस्तृत आणि सविस्तर उत्तर तुम्हाला या ठिकाणी देतो. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा एवढीच आपणास कळकळीची विनंती. बघा कास्तकार बांधवांनो, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवावी लागेल की सरकारला काय करायचंय, तुरीची सुद्धा हमी भावावरती खरेदी करायची आहे आणि हरभऱ्याची सुद्धा हमी भावावरती खरेदी करायची आहे. तुरीचं तर झालंय असं की तुरीचा सध्याचा बाजारभाव सहा हजार सातशे सहा हजार आठशेच्या आसपास आहे आणि तुरीचा हमी भावाचा जो दर आहे तो सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, म्हणजे मोठ्या प्रमाणात सरकारकडे शेतकऱ्यांचा तूर विक्रीचा कल या ठिकाणी येणार.
हरभऱ्याचं तेच आहे, सध्या हरभऱ्याचा भाव पाच हजार सहाशे पन्नास जो हमी भाव याच्यापेक्षा कमी आहे. म्हणजे इथं सुद्धा हरभरा मोठ्या प्रमाणामध्ये सरकारकडे विकला जाण्याची शक्यता आहे. आणि सरकारला जर तूर खरेदी करायची म्हटलं आणि सरकारला हरभरा खरेदी करायचं म्हटलं, सरकारला दोन गोष्टी लागणार. एक तर महत्त्वाची गोष्ट गोडाऊन लागणार, दुसरी महत्त्वाची गोष्ट पेमेंट लागणार. आणि सरकारकडे माल स्टॉक करायला गोडाऊन पण जास्त शिल्लक नाहीत आणि पेमेंटची पण अडचण आहे. आणि मग एकाच वेळी तूर, हरभरा आणि सोयाबीन यांची खरेदी सरकार काय सुरू ठेवू शकत नाही. आणि याच्यामुळं सरकारनं आपल्या महाराष्ट्र राज्यातील म्हणजे देशातील सगळीच म्हणायला हरकत नाही, तर या ठिकाणी सोयाबीनची खरेदी हमीभावावर आता बंद केली. याच्यामुळं या ठिकाणी निश्चितता का अनिश्चितता हा मुद्दाच नाही, पण एवढं मात्र खरं की सध्या तूर आणि हरभऱ्यामुळे या ठिकाणी सोयाबीनची हमी भावावरील खरेदी झाली बंद. याचा परिणाम आता कशा पद्धतीनं होणार तो तुम्हाला समजावून सांगतो. तर याचा परिणाम असा होणार की याच्यामुळं काय होणार, सोयाबीनच्या भावावर दबाव राहणार, कारण आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा आवक सुरू होणार ब्राझील अर्जेंटिनामधून, आणि याच्यामुळे सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता जवळपास संपली असं म्हणायला हरकत नाही. अडतीसशे ते एक्केचाळीसशेचा बाजारभाव आहे सध्या, त्यात पन्नास शंभर रुपये प्लस मायनस धरा तर चार हजार चार हजार शंभरच्या आसपास तुम्हाला सोयाबीनचा भाव मिळाला. तिथे विक्री करून टाका, ओरिजिनल पावती घ्या, म्हणजे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ आपल्याला मिळू शकेल. तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशातील व राज्यातील जी असणारी सोयाबीनची हमी भावावरील खरेदी ती आता कायमची बंद झाली असं म्हणायला हरकत नाही, कारण इथून पुढे परत ती सुरू होईल याची अजिबात शक्यता नाही. भविष्यात आता सोयाबीनच्या भावाबद्दल काय काय घडामोडी घडू शकतात याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video हा आपणास आवडलाच असेल त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र व त्याचबरोबर माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.